बाप्पाची मूर्ती शाडूची की पीओपीची, हा जो वाद आहे तो दरवर्षी रंगतो. पण यंदा highcourtने सांगितलं आहे की पीओपीची मूर्ती बनवा, विक्री करा, पण विसर्जन नैसर्गिक जलाशयात करू नका. स्ट्रिक्टली नो सांगितलंय. पीओपीच्या ज्या मूर्ती आहेत त्या तुम्ही टँकमध्ये विसर्जन करू शकता, पण ज्या मोठ्या मूर्ती आहेत, वीस फूट वरती ज्या मूर्ती आहेत त्यांचा विसर्जन कसं होणार आहे त्याबद्दल अजून काही अपडेट आले नाहीत. नेक्स्ट सुनावणी आहे तीस जूनला, त्या दिवशी कळेल. पीओपी मूर्तीमुळे समुद्राचं पाणी खराब होतं, मान्य आहे, एन्व्हायरमेंट धोक्यात येतं म्हणे, पण मेट्रो लाईनसाठी दोन हजार झाडं कापली त्याचं काय? समुद्र किनाऱ्यावर कचऱ्याचा डोंगर असतो त्याचं काय? समुद्रात कचरा फेकलेला जातो त्याचं काय? छोट्या वस्तीच्या बाजूला कचऱ्याचे मोठे मोठे डोंगर असतात, ते कधीच साफ केलेले जात नाही. तिथे लहान पोरं खेळतात आणि तो एरिया एवढा प्रदूषित असतो, तो कधीच साफ केला जात नाही, त्याचं काय? त्याबद्दल का कोण नाही बोलत? मोठे मोठे आर एम सी प्लांट वस्तीच्या मधोमध उभारले गेले आहेत, त्याच्या डस्टने पूर्ण परिसर प्रदूषित होतो, बिल्डिंग कन्स्ट्रक्ट होते, त्याचा डस्ट, बिल्डिंगचा मलबा, त्याबद्दल कोणीच विचारत नाही, कोणीच काही बोलत नाही. इंडस्ट्रीज, फॅक्टरीजचे केमिकल्स आहेत ते समुद्रात वाहत जातं, पण समुद्रात कचरा दिसत नाही, फक्त समुद्रात मूर्ती दिसतात. सिलेक्टिव्हली नियम लावणे हा पर्यावरण रक्षण नाही. नियम हवेतच, पण ते सगळ्यांना लागू पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?